MBS शाळेकडून श्री सरस्वती लक्ष्मी सहकार संघाचा सत्कार.
निपाणी तालुका भोज येथील शास्कर माद्री उच्च प्राथमिक शाळेमधील मराठी मुलांच्या शाळेमध्ये LED screen देणगी स्वरूपात देऊन विद्यार्थ्यांच्या डिजिटल शिक्षणासाठी मदतीचा हात दिल्याने, तसेच यासाठी लागणाऱ्या प्रोजेक्टरसाठी संघाने प्रयत्न करून बेडकिहाळ येथील व्यंकटेश्वरा साखर कारखान्याकडे निवेदन देऊन प्रोजेक्टरची देणगी स्वरूपामध्ये पूर्तता केल्याबद्दल संघाचे चेअरमन श्री मैनुद्दीन संदी, व्हाईस चेअरमन श्री शिवाजी साळुंखे, संचालक श्री विश्वनाथ बुर्जी, संकेत माने, अण्णासाहेब दुर्गे, तुकाराम चव्हाण, सुरेंद्र माने, चेतन परीट, कल्पना कुरुंदवाडे, शालन पाटील, इंद्रजित हिंदळकर, अण्णासाहेब माने, सुरेंद्र पाटील, काकासाहेब पाटील, जयकुमार कडोले, विजय पाटील यांच्यासह संघाचे व्यवस्थापक श्री राजू कुरुंदवाडे आणि संघाच्या सर्व कर्मचाऱ्यांचा MBS शाळेचे मुख्याध्यापक श्री SI Attar sir, संचालक मंडळ आणि शिक्षक श्री दिलीप खोरागडे, श्री सचिन रत्नाकर यांच्याकडून सत्कार करण्यात आला.
सत्कार प्रसंगी बोलताना MBS शाळेचे मुख्याध्यापक श्री SI Attar sir यांनी LED टीव्हीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच ऑनलाईन आणि डिजिटल माध्यमातून अभ्यासक्रम शिकवण्यास तसेच गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यास मदत मिळणार असल्याचे सांगत विद्यार्थ्यांसाठी LED TV देणगी स्वरूपात देऊन मदत केल्याबद्दल तसेच प्रोजेक्टरची पूर्तता करण्यासाठी सतत प्रयत्न केल्याबद्दल संघाचे चेअरमन श्री मैनुद्दीन संदी तसेच शाळेच्या संचालक मंडळाचे सदस्य श्री शरद माने यांच्यासहित संघाच्या सर्व संचालकांचे आभार मानले. तसेच आपल्या मागणीस आणि निवेदनाची दखल घेऊन शाळेसाठी प्रोजेक्टरची देणगी स्वरूपामध्ये पूर्तता केल्याबद्दल व्यंकटेश्वरा साखर कारखान्याचे MD Shri स्वरूप महाडिक आणि महाडिक उद्योग समूहाचे आभार मानले. यावेळी संघाचे व्यवस्थापक श्री राजू कुरुंदवाडे यांनी सुद्धा संघाच्या मदत प्रयत्नांना मान देऊन सत्कार सन्मान केल्याबद्दल संघाचे संचालक आणि शाखेच्या वतीने MBS शाळेचे शिक्षक वृंद आणि संचालक मंडळाचे आभार मानले. तसेच यापुढेही मुलांच्या शैक्षणिक गरजा भागवण्यासाठी आपल्या संघाकडून जमेल तितकी मदत करण्याची ग्वाही दिली. यावेळी शाळा आणि संघाचे संचालक मंडळ तसेच कर्मचारी उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.